पण त्यांच्या त्या मसाज थेरपी आणि आयुर्वेदिक मेडिसिनमुळे मला त्या जाणवायला लागलं की दुरुस्त होतो आहे बुवा आपण असं हळूहळू. आणि त्यांच्याच गोळ्या मी घेत राहिलो. आणि माझी डायबिटीस जी 300 350च्या वरती होती, ती हळूहळू 150 अशी कमी होत होत 120 110पर्यंत येऊन गेली. मी हितेंद्र श्रीराम मोरे, राहणार धुळे, नोकरी प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी म्हणून आरोग्य डिपार्टमेंट नंदुरबार, अक्कलकुवा तालुक्यात आहे. तर मी गेल्या अनेक दिवसापासनं डायबिटीस व BP या आजाराने ग्रस्त होतो आणि मी ॲलोपॅथी डॉक्टरांकडे, MD डॉक्टरांकडे जाऊन बऱ्याच वेळेस औषध उपचार घेतला आणि मला त्या सातत्याने गोळ्या घ्याव्या लागत होत्या. डायबिटीस आणि BPच्या पण गोळ्या चालू होत्या माझ्या. आणि मी एक दिवस TVला माधवबागची जाहिरात पाहिली आणि मला ते लांब त्यांचे दवाखाने असल्यामुळे मला तिकडं जाता येणार नाही असं एक आपली नोकरी सोडून, म्हणून मी धुळ्यात कुठं काय याचा शोध घेत होतो. तर पेपरात एक जाहिरात आली आणि त्यांचं माधवबागचं डॉक्टर देवयानी यांचं सेमिनार मी धुळ्यात अटेंड केलं आणि मला तिथं भरपूर काही माहिती भेटल्यामुळे मला ह्या उपचाराकडे वळण्याची एक प्रेरणा मिळाली आणि मी धुळे येथे सावरकर पुतळ्याच्या वरच्या बाजूला असलेल्या डॉक्टर देवानी यांच्या दवाखान्यात उपचारासाठी आलो आणि त्यांनी मसाज थेरपी व और आयुर्वेदिक औषधी मला सुरू केल्या आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवून ते सातत्याने उपचार घेत गेलो आणि त्या उपचाराचा मला फायदा होत गेला. कारण की मला जो त्रास होत होता, माझा जिने चढल्यानंतर मला फार मोठा धाप लागत होती. थोडं जरी वजन उचललं तर मला धाप लागून ते बसून जावं लागत होतं. एवढा मोठा प्रॉब्लेम होता. चक्कर येत होते, दिसायला मला अंधुक दिसत होतं बाईक चालवताना किंवा काय, ते डायबिटीसमुळे थोडा तो त्रास जाणवत होता, श्वास गुदमरत होता, अशा अनेक अडचणी होत्या मला. पण त्यांच्या त्या मसाज थेरपी आणि आयुर्वेदिक मेडिसिनमुळे मला त्या जाणवायला लागलं की दुरुस्त होतो आहे बुवा आपण असं हळूहळू. आणि 4-5, 6, 4 महिन्यांनी, 5 महिन्यांनी त्यांच्या गोळ्या घेऊन जे MD doctor मला गोळ्या देत होते सातत्याने, मी 2 टाईम 3 टाईम ज्या गोळ्या खात होतो त्या गोळ्या बंद करायला लावल्या आणि त्यांच्याच गोळ्या मी घेत राहिलो. आणि माझी डायबिटीस जी 300 350च्या वरती होती ती हळूहळू 150 अशी कमी होत होत 120 110पर्यंत येऊन गेली. BPचा त्रास जिन्यावरनं मी जोरात धावत चढत जाऊ लागलो. मला उत्साह राहायचा आणि ग्राउंडवरती फिरायला, मॉर्निंग वॉकला जायचो तर थकून जायचो, तो थकवाही गेला. मी जवळजवळ ग्राउंडचे 5-7 राऊंड मारायला लागलो आणि बऱ्याच अंतरापर्यंत फिरायला पण लागलो. त्याच्यामुळे मला ह्या माधवबागचा जो उपचार भेटला तो अत्यंत चांगल्या पद्धतीने भेटला. आणि भविष्यात जर ॲलोपॅथीकडे न वळता आयुर्वेदाकडे जर आपण वळलो नाही, त्यांची थेरपी व्यवस्थित पाळली तर आपल्याला नक्कीच त्याचा उपयोग होईल, हे 100% मला गॅरंटी वाटते. एक त्यांनी बऱ्याच टेस्ट घेतल्या होत्या माझ्या, टेस्ट वगैरे त्या पहिले पॉझिटिव्ह होत्या, नंतर त्याचं निगेटिव्ह झालं. दोनदा टेस्ट घेतल्या गेल्या याच्यात बेल्टवर पडून. नंतर शुगरचं एक असं झालं, शुगरचं त्यांनी आम्हाला एक 13-14 चम्मच असं शुगरचं पाणी करून दिलं. शुगर पाणी घेऊनही माझी शुगर नॉर्मल आली. म्हणजे शुगर नॉर्मल आल्यामुळे बराचसा त्याचा बेनिफिट मला जाणवायला लागला.